अकलोज नगर परिषदेच्या निवडणुकीत तिरंगी लढत होणार हे आता निश्चित झालेलं आहे या निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील यांच्याविरुद्ध माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वातील भारतीय जनता पार्टीचे पॅनल अशी निवडणूक होईल असे वाटत असतानाच धवलसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून स्वतंत्र पॅनल लावलेलं आहे यासंदर्भात धवलसिंह मोहिते पाटील यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी अकलोज ग्रामपंचायत यांच्या निवडणुकीचा इतिहास उलगडत ही निवडणूक नेहमीच शिवरत्न विरुद्ध प्रतापगड अशी यामध्ये या आम्हाला सातत्यानं लोकांचे समर्थन वाढत असून यावेळी आणि येत्या काळात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहकार्याने अकलूजचा सर्वांगीण विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे अकलूज नगर परिषद ग्रामपंचायत म्हणून होते आणि नगर परिषद झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक अकलूजची या निवडणुकीमध्ये आजपर्यंत अकलूजच्या विकासामध्ये राष्ट्रवादी पक्षाचं फार मोठं योगदान हे राहिलेलं आहे आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री सन्मान्य अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूज नगर परिषद हे राष्ट्रवादी चिन्हावर आम्ही आमचं पॅनल उभं केलेलं आहे आमच्या नगराध्यक्ष जे उमेदवार ॲडव्होकेट रास्ते हे एक युवा सुशिक्षित असा उमेदवार आमच्या पॅनलचं नेतृत्व करतोय अकलूजच्या अनेक समस्या आहेत मूलभूत सुविधा तर आहेतच पण नगर परिषद होत असताना एक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून सन्मान्य अजयदादांसारख्या एका विकसनशील नेतृत्व असलेल्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली अकलूज शहराचा विकास होईल ही आम्हाला अपेक्षा आहे दादा सोलापूर जिल्ह्याचं राजकारण हे मोहिते पाटील या नावाभोवती फिरत आलेलं आहे आजपर्यंत आणि आज अकलोज नगर परिषदेच्या पहिल्या निवडणुकीत मात्र मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अधिक भाजपचं एक पॅनल समोर आहे कसं आवाहन करता येईल आजपर्यंत अकलूज शहराचा इतिहास जर आपण पाहिला इलेक्शनचा मागील तीन टर्मच्या निवडणुकांमध्ये शिवरत्ना मोहिते पाटलांचं एक पॅनल असायचं आणि प्रतापगडवरील चाहते जे आहेत मोहिते पाटील प्रेमी जे आहेत असे दोन पॅनल नेहमीच आक्रोशमध्ये राहिलेले ने आहेत आज आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये आमच्या पॅनलचं हे मताधिक वाढत गेलं आम्हाला ह्या निवडणुकीमध्ये अपेक्षा आहे की, की नक्कीच चांगल्या प्रकारचं यश हे घड्याळ चिन्हावर उभं राहिलेल्या उमेदवाराला मिळेल कारण मागच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमचा एक उमेदवार बिनविरोध झाला शिवाय अजून दोन चांगल्या मताधिक्याने निवडून आले त्या ठिकाणी मोहिते पाटील घरातलेच सन्मान्य संग्रामसिंह मोहिते पाटील साहेब यांना पराभूत करून त्या ठिकाणी आम्हाला चांगलं यश अकलोशच्या जनतेने दिलेलं आहे राज्यामध्ये युतीमध्ये असलेले दोन पक्ष अक्रोज नगर परिषद समोर समोर उभे आहेत भारतीय जनता पार्टीने पण पॅनल लावलेला आहे या संदर्भात काय सांग हे लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला प्रत्येक नेत्याला प्रत्येक कार्यकर्त्याला लढण्याचा अधिकार आहे त्यामुळे सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत मला खात्री आहे या निवडणुकीमध्ये बटन दाबून सर्व पॅनल मधल्या उमेदवारांना अकलूजची जनता निवडून देईल अजितदादांच्या नेतृत्वाखाली अकलूजचा विकास नक्कीच होईल मला अपेक्षा अतिशय तरुण आणि उच्च शिक्षित उमेदवार तुम्ही दिलेला आहे कशी खात्री आहे दिव्याने रास्तेचा जन्म हा अक्रुस मधला आहे सन्मान्य समाजसेवक सुधीरजी रास्ते त्यांनी नेहमीच जनसेवा संघटनेमध्ये अनेक महत्वाच्या पदांवर काम केलं कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या जवळचे आणि माझ्या जवळचे विश्वासू म्हणून त्यांनी काम केलं त्यांची ही मुलगी अतिशय कष्टातून विकासनगरमध्ये राहत असलेली देव्यानी लहानपणापासून तिच्या वडिलांचे तिच्या समाजातले तिच्या भागातले कष्ट हे डोळ्याने पाहिलेले आहेत त्यामुळे तिला एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना वाढत असताना ज्या अडचणी येतात हे तिला माहीत असल्यामुळे मला खात्री आहे की तिच्या नेतृत्वाखाली अकलूजमध्ये चांगलं यश तर मिळेलच पण ती नगराध्यक्ष झाल्यानंतर तळागाळातल्या जनतेचे युवकांचे प्रश्न सोडण्यासाठी महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय जागृतपणे ते काम करा अकलूजचा विकास खरंच झालेला आहे का किंवा आता जर आपण निवडून आल तर काय विजन टोळायचं मग अप्लूजमुळं एक लक्षात घेतलं पाहिजे चा विकास होत असताना आक्रूज जेव्हा वाढत होत त्यामुळे विकास हा कमी पडला असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल त्याचं कारण असं आहे की अजून सुद्धा प्रत्येक वॉर्डमध्ये प्रभागामध्ये लोकांच्या पाण्याची समस्या आहे स्व समस्या आहे विद्युतीकरणाच्या समस्या आहेत चौका चौकांमध्ये गल्ल्यांमध्ये शौचालयांच्या अडचणी आहेत ज्या बांधलेल्या आहेत त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या आहेत त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही याशिवाय अकलूज एवढं जुनं शहर अकलाईच्या आशीर्वाद वसलेले शहर सहकार मर्षांच्या आशीर्वाद आशीर्वादाने वाढलेल्या शहरामध्ये नंतर जे प्लॅनिंग होण्याची गरज होती हा श शा, वाढत्या शहराचा अभ्यास कर ते प्लॅनिंग तर कमी पडलं त्याच्यामुळे त्याचा त्रास अकलूजच्या जनतेला होताना आपल्याला दिसतो गार्डन्स असतील प्रत्येक अकलूजच्या जनतेतल्या जनतेच्या लोकांच्या आरोग्याच्या समस्या आहेत याशिवाय अकलूजची जे युवा पिढी आहे यांच्यासाठी युपीएससी एम पी एस सीच्या तयारीसाठी मार्गदर्शन एक दिशा दाखवण्याच्या दृष्टिकोनातून अशा अनेक योजना ज्या अकलूजमध्ये व्हायला पाहिजे होत्या दुर्दैवाने झाल्या नाही अकलूज हे सेंटर प्लेस आहे तालुक्यातल्या इतर खेड्यातून लोक मुलं या ठिकाणी शिकण्यासाठी येतात आज खेडे गावातून आलेल्या मुलींना वर्किंग वुमनला त्या ठिकाणी राहण्यासाठी एखादं हॉस्टेल उभारण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून एखाद्या सर्वसामान्यातली जरी मुलगी शिक्षणाच्यासाठी अक्रूजमध्ये येऊन राहिली तर तिला एक सुरक्षित असं हॉस्टेल नगर परिषदेच्या माध्यमातून निर्माण करून तिच्या पाठीमागं उभा राहून अशा अनेक वेगवेगळ्या योजना आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहोत